तर welcome आहे तुमचं माझ्या चॅनलवर. माझ्या चॅनलचं नाव आहे छोटी छोटी स्वप्ने. तर मी बाहेर गेलेलो फिरायला. मग मी आता काम करत असले बघा,
फिरून आलाय. आज सुट्टी आहे, सगळ्या गावाला येडा मारून आलाय,
आज सुट्टी असणार शनिवार आहे आज.
त्यामुळेच आलाय गावाला येडा मारून फिरून आलाय.
तर कसे आहात तुम्ही, बरे ना?
बघा कसा गावाला येडा.
तर चॅनलला सबस्क्राईब करत असेल तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन पण वाजवा.
ताट आण जा, जा भाजी निवडू दे.
हे अशी घरात असतात काम म्हणून मला घरात थांबू वाटत नाही.
हो, गाव जावा घरात काम करायला नको. आणि बस इथं भाजी निवडायला.
घरातली कामं कोण करत कोण करत कोण घरातली काम नसते करायचं.
कोण करत? घरातली कामं करायची नसते ते, बाहेरनं जाऊन हिंडून यायचं असते.
हा,
निवड येतं तुला सगळं, शिकायचं शिकायचं.
नाही येत मला, मला झोप आली, झोप आली मला.
झोप आली, झोपशील की
नाही तर मग काय
कानाखाली बाहेर काढल्यावर झोपशील. भाजी निवडू लाग. चांगला आलाय की आता खाऊन हिंडून सगळीकडे.
कुणाकडनं खाऊ,
घरातला खाऊन कुणाकडे जातोयस खायला?
तसं कोण देणार पण नाही मला.
कोण देणार आहे तसं? घरात पण काम केल्याशिवाय भेटत नाही, बाहेर पण काम केल्याशिवाय भेटत नाही.
हम्म, तसंच आहे.
हा, तसंच असतंय ते, काम करायला लागतंय.
अरे बस, तुमचा वेळ वाया घालवते मी.
भाजी निवडू लाग.
झोप आल्या म्हणून सांगितलं ना तुला मम्मी.
झोपायचंच आहे, भाजी निवड आणि झोप.
कवा भाजी किस्ती आहे बघा.
हा, आता खेळ हिंडाय गेला होतास दोन तास, तवा नाही तुला वाटलं वे?
मग मग मी हिटा गेला तेव्हा काय झालेलं निवडायला?
तू कशाला गेला होतास हिंडायला?
मग तू कशाला बसलेली घरात?
मग कुठं जाऊ मी?
जायचं फिराय कुठं तरी, करायचं फिरायला जायचं, जाऊन पाहुण्यापाशी राहायचं.
हा जाते मी, भाजी निवड मग जाते. हा जाते जाते फिरायला. हो हो, मग तू काय खाणार?
मी खातो काय खायचं बनवून मला येतं काय.
तर भाजी निवडू लाग आणि मग संध्याकाळी तुला गरम गरम भाजी करून देते. हा, मग काय पाहिजे तुला?
मला नाही आवडत ती भाजी. मला वय आमरस
हम्म, आमरस पाहिजे. ठीक आहे, भाजी निवडू लाग. आमरस कधी बी काय बी खाऊ वाटतंय.
कधी बी म्हणजे भेटतं की आमरस.
भेटतो पण तो चांगला नसतो, का कुठला पण खायचा नसतोय.
कसला असतो मग, कसला हापूस आंब्याचा असतो, कुठला पण मग असतो तो.
हम्म, तू भाजी निवडू लाग रे.
का का कैरीचा कैरीचा आमरस असतो तो.
हा असू दे, कैरीचा असू दे. तू मला बोलण्यात मला गोड गोड बोलून तू मला माझं लक्ष वेधू नको.
हो हा हा बर, पण मला निवडायचीच नाही.
तू भाजी निवडू लाग. आवर. संध्याकाळी जेवायला कुठं जाशील?
ती हॉटेलवर जाणार.
हा जा तिथं हॉटेलवर जा, जेव आणि त्यांची भांडी घासून ये माघारी.
हा हा जातो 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 हा जातो
हा जा जा, भांडी पण घासू दे. जा जा जा, भांडी घासायला पण देतो कोण नाही. जा जा.
हा जातो. तर बाय.